आज आपण बनवणार आहोत सांबार वडे. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो उडदाची डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ. ही डाळ आपल्याला 8 तास भिजवत घालायची आहे आणि तांदूळ दोन्ही मिळून भिजवत 8 तास घालायचे आहेत. इथे मी उडदाची डाळ ही टपराची घेतली आहे, तुम्ही बिना टपराची घेतली तरी चालेल. असे छान मुरत घालायची त्याला. मुरल्यानंतर त्याला चोळून चोळून त्याचे पूर्ण टपरं काढून घ्यायचे आहेत. असे असे हातानं थोडी थोडी घासून घ्यायची, ज्यामुळे त्याचे टपरं निघून जाते. आणि बरोबर पाणी काढून त्याचे टपरं काढून घ्यायचे. त्यात पाणी घालू घालू त्यातील टपरं काढून घ्यायचे. एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. थोडी टप्पर राहिली तरी चालून जाते. अशी डाळ काढून घ्यायची कोरडी करण्यासाठी आणि तांदूळ पण धुवून चाळणीत काढून घ्यायची, त्यातील पाणी निचरण्यासाठी. आणि चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं जिरं, हिरवी मिरची तुकडे केलेली, 2-4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आणि त्याला मिक्सरने बारीक काढून घ्यायचं. असं बारीक काढून घेऊन एका भांड्यात काढून घ्यायचं. चटणीला तडका देण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं. थोडीशी मोहरी, जिरं घालून तडका बनवायचा. थोडासा कढीपत्ता घालून छान चटणीला तडका घालून घ्यायचा. शेंगदाण्याची चटणी तयार झाली.
हे सारण बनवायचं आहे आपल्याला असं उडदाच्या डाळीचं आणि तांदळाचं. मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचं. थोडं थोडं काढून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, जास्तीचं नाही घालायचं, आपले वडे बनणार नाहीत त्यामुळे. हाताने हळूहळू भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं, त्यामुळे मिश्रण छान निघेल. हाताने थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. उडदाची डाळ ही चिकट असते त्यामुळे. छान असं बारीक करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडा खायचा सोडा घालून घ्यायचा आणि चांगलं मिश्रण फेटून घ्यायचं. फेटताना छान असं फेटून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे. छान असं 1 मिनिट फेटून घ्यायचं. फेटल्यामुळे वडे आपली छान बनतील. सारखं असं फेटत राहायचं. मिश्रण छान एकजीव होईल. असं छान फेटल्याने सारण आपलं असं फुलून येईल. फुललं की नाही ते पाहण्यासाठी एका भांड्यामध्ये थोडेसे पाणी घ्यायचे. असा एक गोळा बनवायचा आणि त्याला पाण्यामध्ये टाकून पाहायचा. तो असा तरंगला की समजायचं आपलं सारण फेटलं गेलं. जर फुटला तर तो फेटलं गेलं नाही असं समजून घ्यायचं. आता याचे गोळे बनवून तेलात घालून घ्यायचे. छान असे आपले वडे फुलून येतील. वडे बनवताना एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं हाताला लावण्यासाठी. एका भांड्यात पाणी घेऊन हाताला पाणी लावायचं आणि पिठाचा गोळा हातात घेत राहायचं, ज्यामुळे वडा आपला छान येईल, गोल होईल.
छान असं मंद आचेवर वडे काढून घ्यायचे तेलामध्ये. फुल आचेवर काढल्यास आतून निबर राहतील. छान असं आलटून पलटून तळून घ्यायचं, त्यामुळे दोन्ही कोणी छान तळून निघतील. हे झाला आपला सांबार वडा तयार. सांबाराची रेसिपी दिली नाही, चटणीची दिलेली आहे ती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. धन्यवाद.